क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त व स्त्रीआधार केंद्र पुणे यांच्या एक्केचाळीसाव्या वर्धापन दिनाच्या अनुषंगाने आज पुण्यामध्ये राज्यातील महिलांची कार्यशाळा महाराष्ट्र साहित्य परिषद येथे आयोजित करण्यात आली होती. यावेळी राज्यातील विविध जिल्ह्यांतील अनेक महिला प्रतिनिधी उपस्थित होत्या. या बैठकीमध्ये विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी चौथे महिला धोरणाच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने विविध सामाजिक संस्थांच्या महिला प्रतिनिधींचे चार गट स्थापन करण्याचे सांगितले. या बैठकीत Shrimati Mini Bedi, development support team, Shri Shirish Phadtare, उपाध्यक्ष, Marathi Global Chamber of Commerce, Industries and Agriculture, Shrimati Sudha Kothari, Chaitanya Sanstha, Shrimati Vasudha Sardar, कार्यकारी विश्वस्त, नवनिर्माण न्यास आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना नीलमताई म्हणाल्या.
तसंच ताराबाई शिंदे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्रबोधनकार ठाकरे, कर्मवीर भाऊराव पाटील, शाहीर अण्णाभाऊ साठे या सगळ्यांना अभिवादन करते. छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊसाहेब भोसले यांना अभिवादन करते की अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्वराज्य धर्म जागवून महिलांची सुरक्षा आणि अस्मिता आणि महाराष्ट्राची अस्मिता जपण्याचं त्यांनी काम केलं आणि त्याच्याच नंतर पुढे गेल्या शंभर ते दोनशे वर्षामध्ये आपण पाहिलं की स्त्रियांना सुद्धा नवीन प्रगतीची दारं खुली झालेली आहेत. आजचा हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, एकशे चौऱ्याण्णवावी जयंती सावित्रीबाई फुले यांची, त्यांना आपण अभिवादन केलेलं आहे आणि स्त्री आधार केंद्राच्या एक्केचाळीसाव्या वर्धापन दिवसानिमित्त हा कार्यक्रम पण होतो आहे. आम्ही जेव्हा सुरुवात केली होती कामाला त्यावेळेला कोणी म्हटलं की आमच्या संस्थेला पंचवीस वर्ष झाली आहेत, कोणी म्हटलं तीस वर्ष झाली, की मी अशी बघत राहायचे की कसं काय म्हणजे एवढे वर्ष काम करू शकतो कोणी, पण करता करता दिवस गेले. दोन हजार पंचवीस साल आलेला आहे. तर हे दोन कारणांसाठी महत्त्वाचं आहे. एक म्हणजे मार्चमध्येच महिला धोरण चोवीस साली आलं, पण त्याच्यानंतर ते प्रत्यक्षात येण्यासाठी, जाहीर होण्यासाठी त्याला काळ जायला लागला. ऑक्टोबर नोव्हेंबर नंतर ते प्रत्यक्षामध्ये आता त्याची कार्यवाही सुरू होईल, कारण सरकार परत तेच आलेलं आहे, त्यामुळे परत या सरकारला नवीन महिला धोरण करण्याचा प्रश्न नाही आहे. आणि महिला धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी तुमच्यापैकी प्रत्येकीचा कसा सहभाग घेता येईल, तुमच्या अनुभवाचा कसा फायदा घेता येईल, म्हणून ही आजचं पहिली पायरी आहे. त्यामुळे आजचा कार्यक्रम झाला आणि एक इव्हेंट संपला असा हा कार्यक्रम नाही आहे. आपल्याला सातत्याने दोन हजार पंचवीसमध्ये बीजिंगला विश्व महिला संमेलन झालं होतं एकोणीसशे चौऱ्याण्णव साली, ज्यावेळेला जवळजवळ साठ ते सत्तर हजार महिला भारतातून नव्हे जगातून सहभागी होत्या. भारतातल्या पाचशे महिला प्रतिनिधी आल्या होत्या. आणि तिथे झालं काय विशेष, तर आपण नेहमी सांगतो ना सरकारला की अमुक करा तमुक करा, तसं बारा सामाजिक विषयांवरती सरकारांनी काय करावं याच्याबद्दलची रूपरेषा त्यावेळेला ठरवण्यामध्ये आली आणि दरवर्षी मग त्याच्यावरती आढावा घेण्याचं काम देखील झालं.